नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता या तीन कारणांमुळे देशांतर्गत बाजारामध्ये हरभरा भाव होणार या ठिकाणी सहा हजार पार. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की या तीन कारणांमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभरा भाव होणार शंभर टक्के या ठिकाणी सहा हजार पार. मग अशी ती कोणती तीन कारणं आहेत की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभरा बाजारभाव या ठिकाणी शंभर टक्के होणार सहा हजार पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता या तीन कारणांमुळे देशांतर्गत बाजारात शंभर टक्के हरभरा बाजार भाव होणार सहा हजार पार. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता या तीन कारणांमुळे देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के होणार हरभरा बाजारभाव सहा हजार पार. मग ती तीन कारणं कोणती की ज्या तीन कारणांमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा बाजारभाव होणार आहे या ठिकाणी सहा हजार पार? तर या तीन कारणांचा विचार करण्यापूर्वी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये हरभरा बाजारभाव काय आहे ते बघणं गरजेचं आहे. आजच्या कंडिशनला मार्केटमध्ये हरभरा आवक सुरू झालेली नाही. देशांतर्गत बाजारामध्ये जो हरभरा बाजारभाव दिसत आहे तो बाजारभाव आहे मित्रांनो पाच हजार दोनशे ते पाच हजार आठशेच्या दरम्यान.
पण एक गोष्ट लक्षात ठेवा की या वर्षी हरभरा बाजार भाव वाढणार. यामागची तीन कारण मी तुमच्या समोर सादर करतो. यापैकी पहिलं कारण लक्षात घ्या मित्रांनो, यंदाच्या वर्षी हरभरा त्या ठिकाणी लागवड कमी झालेली आहे आणि महाराष्ट्रासारख्या प्रमुख हरभरा उत्पादक असणाऱ्या क्षेत्रामध्ये या ठिकाणी पाणी कमी पडत आहे. यामुळे हरभरा उत्पादकता घटण्याची शक्यता आहे. एक तर हरभरा लागवड घटणं, दुसरीकडे हरभऱ्याची उत्पादकता घटणं, यामुळे आपल्याला शंभर टक्के या वर्षी अपेक्षेपेक्षा हरभरा उत्पादन कमी दिसणार आहे. आणि यामुळे मित्रांनो मागणी आणि पुरवठ्यात शंभर टक्के तफावत निर्माण होणार आहे. आणि हीच ती तफावत जी हरभरा बाजार भावाला आता शंभर टक्के सहा हजार पार घेऊन जाणार आहे. त्यानंतर दुसरं कारण बघाल मित्रांनो तर लक्षात घ्या की दुसऱ्या कारणामध्ये हरभऱ्याचा शिल्लक साठा. तुम्हाला माहिती असेल की या वर्षी हरभऱ्याची जी रेकॉर्ड खरेदी कोण केली होती तर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला माहित आहे नाफेडनं केली होती. तर नाफेडकडे असणारा हरभऱ्याचा शिल्लक साठा जवळपास सदतीस लाख टनांच्या आसपास होता. पण आता काय केले नाफेडनं की भारत ब्रँड अंतर्गत साठ रुपये किलोवर हरभरा डाळ विक्रीस काढली, बरोबर आहे. आता याच्यामुळे झालं काय मित्रांनो की हरभरा डाळ विक्रीस मोठ्या प्रमाणात उपलब्ध झाल्यामुळं सुरुवातीला हरभराचा बाजारभाव दबावात आला, पण आता काय झालंय की नाफेडकडचा शिल्लक साठा सुद्धा कमी होत चाललाय आणि हे सगळ्यांना कळाले आणि यामुळं हरभऱ्याचा बाजारभाव तेजीत दिसत आहे. आणि हीच ती तेजी मित्रांनो की जी भविष्यात मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण करून हरभरा बाजारभावाला आरामशीर सहा हजाराच्या पल्ल्यात नेऊन ठेवणार आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो तूर या पिकाबद्दलची अनिश्चितता. तुम्हाला माहिती आहे की तुरीचं उत्पादन घटलं की सगळी मार्केट कुठे शिफ्ट होते, हरभऱ्याकडे शिफ्ट होते. आणि तुरीचं उत्पादन जसं घटणार आहे हे आपल्याला अटळ माहित आहे, तसं हरभरा उत्पादन पण घटणार आहे आणि तुरीची मागणी हरभऱ्याकडे जाणार आहे आणि हरभऱ्याचं उत्पादनही कमी, शिल्लक साठा कमी आणि भविष्यात फेस्टिवल डिमांड. या कारणांमुळे आपल्याला हरभरा बाजारभाव भविष्यात शंभर टक्के सहा हजाराचा बाजारभाव दाखवणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये काय करायचं लक्षात घ्या. निवडणुका आता आहेत, त्यामुळे मार्च आणि एप्रिल महिन्यात हरभरा बाजारभावात तेजी मोठ्या प्रमाणात येणार नाही. पण तुम्हाला सांगतो की मे महिन्यामध्ये हरभऱ्याची तेजी सुरू होईल आणि एकतीस मे पर्यंत जर हरभरा बाजारभाव सहा हजारापर्यंत पोहोचले तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे.
त्यामुळे विक्रीचा विचार करत असाल तर हरभरा आपल्या हातात आल्यानंतर तात्काळ विक्री करू नका. बाजारभाव घसरतील आवकेच्या दबावामुळे आणि तुम्ही जर दीड दोन महिने वेट केलं तर शंभर टक्के हरभऱ्याचा बाजारभाव आपल्याला सहा हजार मिळू शकतो. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार हरभरा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.